विद्यार्थी मित्रांनो, आपण बघतोय समास आणि समासातील या भागामध्ये आपण बघणार आहोत द्वंद्व समास. द्वंद्व समासाचे एकूण 3 प्रकार पडतात आणि तीनही सोपी आहे, काहीही कठीण नाही आहे. समजून घ्या. समास दोन म्हणजे ज्याला म्हणतो आपण द्वंद्व समास. बघा, द्वंद्व समास. मित्रांनो, या द्वंद्व समासाचे 3 प्रकार पडतात. त्यातला पहिला प्रकार आहे तो म्हणजे इतरेतर द्वंद्व. इतरेतर द्वंद्व. आता इतरेतर द्वंद्व समास म्हणजे काय? अगदी सोपा आहे, काही कठीण नाही. इतरेतर द्वंद्व समास कसा ओळखायचा? एक ओळख त्याची अशी आहे की त्याच्यामध्ये जो शब्द येतात, तुम्हाला माहित आहे, समास म्हणजे दोन पद एकत्र येणं, म्हणजे दोन शब्द एकत्र येणं. यामध्ये काय आहे, दोन्ही शब्द जे एकत्र येतात, दोन्ही शब्द म्हणजे दोन्ही पद हे महत्वाचे असतात, हे लक्षात घ्या पहिलं. दुसरी गोष्ट, हे दोन्ही जे पद असतात ते आणि आणि व या उभयान्वयी अव्ययानं म्हणजेच कंजक्शन जोडली जातात. हे होतो इतरेतर द्वंद्व समास. ज्या समाजात दोन गोष्टी, एक दोन्ही पद महत्वाचे असतात आणि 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 व या उभयान्वयी अव्ययानं म्हणजेच कंजक्शन जोडली जातात. आता याचं आपण एक उदाहरण घेऊया. बघा, उदाहरण अगदी सोपं आहे, काही कठीण नाही. जसं आई बाबा, म्हणजे याचा विग्रह असा होतो बघा, आई आणि बाबा. दुसरं उदाहरण घेतलं तर याच्या समोर आपण एक उदाहरण घेऊया, बहीण भाऊ. दोन्ही पद महत्वाची, बहिणी तेवढीच महत्वाची आणि भाऊ, बहीण आणि भाऊ. बघा, दोन्ही पद महत्वाची असतात आणि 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 व या उभयान्वयी अव्ययानं म्हणजेच कंजक्शन जोडली जातात. तुमच्या द्वंद्व समासामध्ये इतरेतर द्वंद्व लक्षात आलं असेल. पुढचा समास बघूया मित्रांनो आपण, याच्यामधला वैकल्पिक द्वंद्व समजून घ्या. वैकल्पिक, आता वैकल्पिक द्वंद्व हा जो समास आहे या समासाचा अर्थ बघा, ह्याच्यात दोन गोष्टी महत्वाच्या असतात. एक, दोन्ही शब्द जे असतात हे एकमेकाच्या विरुद्ध असतात. समजून घ्या, दोन्ही शब्द एकमेकांच्या विरुद्ध असतात. विरुद्ध म्हणजे अपोजिट असतात. दोन्ही शब्द एकमेकाच्या कसे असतात मित्रांनो? अपोजिट असतात, हे लक्षात घ्या. दुसरं, याचा जेव्हा आपण विग्रह करतो म्हणजे फोड करतो तेव्हा किंवा आणि अथवा हे दोन उभयान्वयी अव्ययानं ते शब्द जोडले जातात. समजून घ्या. उदाहरण जसं खरे खोटे. बघा, खरे हे खोटेच्या विरुद्ध आहे, म्हणजे इथं विग्रह असा होईल, खरे किंवा खोटे, बरोबर. त्यानंतर अधिक बघा, सुख दुःख.
सुख दुःख म्हणजे काय म्हणून? सुख किंवा दुःख, सुख किंवा दुःख. अधिक असं आहे पाप पुण्य. बघा पाप पुण्य, पाप हे पुण्याच्या विरुद्ध आहे, म्हणजे पाप किंवा पुण्य म्हणू आपण, पाप किंवा पुण्य असा त्याचा विग्रह केला जाईल. म्हणजे हे लक्षात घ्या वैकल्पिक समासाचं काय आहे. एक एकमेकाच्या विरुद्ध असतात दोन्ही पद, जसं खरे खोटे एकमेकाच्या विरुद्ध आहे, अपोजिट आहे, आणि किंवा किंवा अथवा या उभयान्वयी अव्यय न जोडली जातात. आता तिसरा समास याच्यामधला बघूया आपण, तो इथं लिहूया. तिसरा समास समाहार, समाहार द्वंद्व. मित्रांनो लक्षात घ्या, आता समाहार द्वंद्व म्हणजे काय? नावात आहे समाविष्ट. याचं काय वैशिष्ट्य आहे? एक, या समासामध्ये एका शब्दात अनेक पद, एका शब्दात अनेक घटक, पद नाही, अनेक घटक काय असतात? समाविष्ट असतात. आणि दुसरं, त्याचा विग्रह करताना विग्रह वगैरे अशा पद्धतीनं केला जातो. आता कसं आहे समजून घ्या, एका शब्दात अनेक घटक समाविष्ट असतात आणि विग्रह करताना वगैरे असं लावल्या जातो. आता उदाहरण बघूया. बघा भाजीपाला. आता भाजीपाला हा काही ह्या एक घटक नाही आहे. जेव्हा आपण म्हणतो की भाजीपाला घेऊन ये, तर त्याच्यामध्ये आपल्याला गोबी, टमाटर, वांगे, आलू, मेथी, पालक अशा बरेच घटक समाविष्ट असतात. आणि याचा विग्रह कसा होईल बघा, अगदी सोपा आहे. भाजीपाला वगैरे, भाजीपाला वगैरे म्हणजे जेव्हा एका शब्दामध्ये अनेक घटक समाविष्ट असतात त्याला म्हणतात समाहार द्वंद्व समास. आता बघा भाजीपाला झालं. दुसरं उदाहरण बघू आपण, जसं केर कचरा. केर कचरा, केर कचरामध्ये बघा अनेक घटक समाविष्ट आहे. विग्रह कसा होईल? केर कचरा वगैरे. बघा विग्रह केर कचरा वगैरे, लक्षात आलं. त्यानंतर अधिक बघा रंगबिरंगी हा सुद्धा एक शब्द घेता येईल आपल्याला, रंगबिरंगी. आता रंगबिरंगी या शब्दामध्ये एक रंग आहे का? नाही, अनेक रंगाचा समूह आहे. म्हणून इथं जर रंगबिरंगी आपण जेव्हा म्हणतो तर त्याच्यामध्ये रंगबिरंगे वगैरे असा त्याचा विग्रह होईल. त्यानंतर अधिक बघा एक अधिक घेता येईल शेतीवाडी. शेतीवाडी, अरे बाबा कशी आहे तुझी शेतीवाडी, म्हणजे शेती कशी आहे, मुलं कसे आहे, संसार कसा आहे, शेतीवाडी वगैरे असा शब्द त्याच्यामध्ये येतो. केर कचरा आहे, त्याच्यानंतर पालापाचोळा आहे, मीठ भाकर आहे, असे अनेक शब्द याच्यामध्ये घेता येईल. मीठ भाकर, मीठ भाकर. मीठ भाकर म्हणजे नुसतं मीठ किंवा भाकर नसते, याच्यामध्ये वरण भात भाजी पोळीचं साधं जेवण अपेक्षित असते, मीठ भाकर वगैरे असं होतं. तीन समास बघितले आपण द्वंद्व मधले. पहिला इतरेतर द्वंद्व, ज्याच्यामध्ये दोन्ही पद महत्वाची असतात, आणि आणि व या उभयान्वयी अव्ययानं जोडली जातात. आई बाबा, बहीण भाऊ, बरं या पद्धतीनं. वैकल्पिक द्वंद्व समासामध्ये दोन्ही पद एकमेकाच्या विरुद्ध असतात, अपोजिट, किंवा किंवा अथवा या उभयान्वयी अव्ययानं जोडली जातात. पाप पुण्य, खरे खोटे, सुख दुःख. आणि समाहार द्वंद्व म्हणजे काय, एकाच शब्दात अनेक घटक समाविष्ट असतात आणि वगैरे असा त्याचा विग्रह केला जातो. जसं भाजीपाला, माझी भाजीपाला वगैरे, केर कचरा, रंगबिरंगी, शेतीवाडी, मीठ भाकर. मित्रांनो अगदी सोपं आहे, काही कठीण नाही. तिन्ही म्हणजे द्वंद्व समासातील तिन्ही प्रकार कळले असतील, नसल कळले तर कॉमेंट करा आणि बाकीच्या इतरही काही प्रश्नांवर अडचण असेल तर मला सांगा आणि परीक्षेपर्यंत जिनियस सोबत बनून राहा. Best of efforts.